नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण दर दिवशी या मार्केटचे भाव दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करीत आहे आणि याला आपला प्रतिसाद पण चांगला येत आहे. आणि मित्रांनो, आपले लवकरच 10K subscriber पण पूर्ण होणार आहे. तर जास्तीत जास्त जे आपले शेतकरी मित्र आहे त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करत चला, जेणेकरून आपले लवकरच 10K subscriber पूर्ण होतील. आणि प्रत्येकानं लाईक करा मित्रांनो, आपल्या लाईकमुळे हा जे आपण उपक्रम राबवत आहोत रोज दर दिवशी, हा जोपर्यंत मार्केट आहे तोपर्यंत आपण चालू ठेवणार आहे. तर बोलूया मित्रांनो आजच्या भावाबद्दल. तर सध्या बघा वाजलेले 4 वाजून 15 मिनटं झालेले आहे आणि आजची तारीख 11 ऑगस्ट 2025 आणि सध्या मार्केटचे काय भाव चालू आहे ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, बोलूया शिमलाबद्दल. शिमला जी मिरची आहे ती सध्याचे जे भाव सुरू आहे त्याचे हे 25 ते 30 रुपयापर्यंत शिमला मिरची घेण्यात येत आहे, ती चांगली क्वालिटीची मित्रांनो. त्यानंतर दुसरी मिरची मित्रांनो ज्वेलरी. ज्वेलरीचे जे आजचे भाव आहे ते 30 रुपयापासून तर 35 रुपयापर्यंत ज्वेलरी घेण्यात येते मित्रांनो. 30 ते 35 रुपये ज्वेलरीचे भाव आज घेण्यात येते. त्यानंतर दुसरी मिरची मित्रांनो बळीराम. बळीरामचे आजचे जे भाव आहे ते 18 ते 20 रुपयापर्यंत सध्या घेण्यात येते. त्यानंतर मित्रांनो पिकाडोर. पिकाडोरचे जे बाजार आहे आज 12 रुपयापासून तर 15 रुपयापर्यंत पिकाडोर घेण्यात येते मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो वाल. वालचे जे भाव आहे आज हे 22 रुपयापर्यंत साधा वाल आपला घेण्यात येतो आहे आणि पोपट घेवडा हा 32 ते 35 रुपयापर्यंत घेण्यात येतो आहे. पोपट घेवडा जे पोपटवाला असतो 32 रुपयापासून तर 35 रुपयापर्यंत. आणि गोबीमध्ये थोडीफार वाढ आज दिसते, 15 ते 20 रुपयापर्यंत गोबी सध्या घेण्यात येते. त्यानंतर मित्रांनो गवार. गवार पण आज मार्केटमध्ये 30 ते 35 रुपये घेण्यात येते मित्रांनो. बोलूया मित्रांनो आरमार मिरचीबद्दल. तर आरमारचे जे सध्याचे भाव सुरू आहे मित्रांनो ते 50 रुपयापासून तर 53 रुपयापर्यंत सध्या घेण्यात येते, 50 ते 53. आणि त्यानंतर महत्त्वाची मिरची आपली g4 जी मिरची राहते त्याचे बाजार मित्रांनो सध्या आतापर्यंत उघडले नव्हते, कारण थोडंसं आज पण मार्केटमध्ये थोडीशी तेजी जाणवते. काल पण तेजी होती, 2 दिवसापासून थोडंसं मालामध्ये G4च्या तेजी येते, कारण पहिल्यासारखी आता आवक थोडी कमी पडलेली आहे. तर सध्या जे बाजार स्टार्टिंगमध्ये 55पर्यंत सुरू होते, पण परंतु शेतकरी देण्यास नाकार देत होते. तर सध्या जे बाजार मित्रांनो हे 4:15 वाजेचे बाजार आहे, ते आरमार मिरची आपली 50 ते 53 रुपयापर्यंत आणि G4चे जे भाव सध्या सुरू आहे मित्रांनो हे 55 रुपयापासून 58 रुपयापर्यंत घेण्यात येते. 55 ते 58 रुपये हे बाजार दाखवताना मित्रांनो आपण सध्या 4 वाजून 15 मिनटं झालेले आहे. 1-2 रुपयात वाढ किंवा घसरण जाणू शकते, कारण दर दिवशी असं होतं आहे. शेवटी शेवटी थोडीसं 1-2 रुपयात वाढ जाणू शकते मित्रांनो. शेवटी मार्केटची आवकवर डिपेंड आहे. इथून माल कधी कमी आलं तर 1-2 रुपयात वाढ आपण निश्चितच होऊ शकते, अशी आशंका वर्तवली जाते. तर सध्या जे बाजार आहे आपण दाखवताना 4:15 वाजेचे बाजार आहे. हे बाजार सध्या 55 रुपयापासून तर 58 रुपयापर्यंत सध्या मिरची खरेदी होत आहे. तर मित्रांनो, असेच रोज व्हिडिओ पाहण्याकरता, या मंडीचे अपडेट बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करत चला आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करत चला. उद्या पुन्हा भेटूया मित्रांनो, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.